भारतरत्न नानाजी देशमुख कौशल्य विकास आणि उद्योजकता केंद्राच्या माध्यमाने कौशल्य भारत, कुशल भारत, आत्मनिर्भर भारत या संकल्पनेतून विविध उपक्रम राबवत आहे. या कौशल्य विकास आणि उद्योजकता केंद्राचा शुभारंभ हिंगोली शहरातील नगर परिषदेच्या जुन्या जागेत एक फेब्रुवारी रोजी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे भैयाजी जोशी यांच्या हस्ते होणार असल्याची माहिती भाजपाचे नेते हिंगोली लोकसभा संयोजक डॉक्टर श्रीकांत पाटील यांनी दिली आहे.
भारतरत्न स्वर्गीय नानाजी देशमुख ही ओळख संपूर्ण जगाला आहे आणि भारतामध्ये त्यांचं आदराचं स्थान खूप मोठं आहे आणि आपलं वैभव असं आहे आणि आपलं एक मोठेपण म्हणू शकतो आपण की नानाजींची जन्मभूमी ही हिंगोली आहे, कडोळी आहे. तर या जन्मभूमीमध्ये नानाजींचं जे कार्य मध्य प्रदेशमध्ये झालेलं आहे, चित्रकूट विद्यापीठ आहे आणि नानाजींनी ग्रामीण जीवन, ग्रामीण रोजगार, ग्रामीण व्यवस्थेला मजबूतीकरण कसं करता येईल, तिथं आरोग्य व्यवस्था असेल, कौशल्य विकासाची योजना असेल, रोजगार निर्मिती असेल आणि स्वयंरोजगार असेल, याचं एक आदर्श मॉडेल मध्य प्रदेश आणि उत्तर प्रदेशमध्ये आदरणीय नानाजींनी केलेलं आहे. त्यांची जी पावनभूमी आहे, त्यांची जी जन्मभूमी आहे, या भूमीतसुद्धा ग्रामीण विकासाचं कार्य असावं आणि आपली हिंगोली जिल्ह्याची ओळख आज जे जगामध्ये आहे, एक थोडंसं आपण मागासलेपणात आहोत. आपल्या इकडे उद्योग नाही आहेत, मोठमोठे कौशल्य विकासाचे केंद्र नाही आहेत, इंज इंजिनिअरिंग कॉलेज नाही आहे, मेडिकल कॉलेज नाही आहे. पण या सगळ्या समस्यांना तरुणांना भेडसावं लागत आहे आणि त्यांचे हाल होत आहेत. आपल्या भागातील मुलं हे आठ आणि दहा हजार रुपयात मोठमोठ्या महानगरात जात आहेत. एका दहा बाय दहाच्या खोलीत एका कोंडवाड्याप्रमाणे आठ आठ दहा दहा हजार आठ आठ दहा दहा मुलं राहत आहेत आणि त्यांना एक सन्मानाची वागणूकसुद्धा शहरामध्ये नाही आहे. कारण त्यांना सिक्युरिटी गार्ड असेल, वॉचमन असेल, बिगारी कामगार असेल, असे कामं करावे लागतात. आणि ही मुलं शिक्षित आहेत, त्यांचं बी ए झालेलं आहे, बी कॉम झालेलं आहे, कुणाचं एम ए झालेलं आहे. अशा मुलांना शहरामध्ये प्रतिष्ठेने जाता यावं, एक चांगलं कौशल्य विकासाचं प्रमाणपत्र घेता घेऊन जाता यावं, त्यांच्याकडे एक ट्रेनिंगचं सर्टिफिकेशन असावं, जे आम्ही केंद्र सरकारच्या आणि राज्य सरकारच्या माध्यमातून त्यांना गव्हर्नमेंट सर्टिफिकेट देणार आहोत. हे मुलं शहरात जाऊन चांगली नोकरी करू शकतात. दुसरा विषय जो स्वयंरोजगाराचा आहे, ह्याच मुलांना आम्ही अण्णासाहेब आर्थिक विकास महामंडळ असेल, सारथी असेल, बार्टी असेल आणि जे महाज्योती आहे, या तिघांनाही सोबत घेऊन त्यांच्या उद्योजकाच्या निर्माणीच्या जे फाईल्स असतील, यांना बँकचे प्रपोजल असतील, लोन सँक्शन कसं करता येईल, जेव्हा टेक्निकल स्किल आली तेव्हा कमर्शियल स्किलसुद्धा आम्ही त्यांना शिकू. एक फेब्रुवारी दोन हजार चोवीस गुरुवार रोजी या भव्य सेंटरचं उद्घाटन आदरणीय भैयाजी जोशी, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे वरिष्ठ पदाधिकारी यांच्या हस्ते होणार आहे. या कार्यक्रमासाठी केंद्रातनं एन एस डी सी जे आहे त्याचे सी ई ओ वेदमणी तिवारी जे येत आहेत, कुलगुरू स आपलं रामानंद विद्यापीठ याचेही येत आहेत, केंद्रातले आणि राज्यातले मोठमोठे अधिकारी या कार्यक्रमासाठी येत आहेत. हा कार्यक्रम पूर्णतः एका शासकीय स्वरूपाचा करून या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपल्या भागातल्या प्रत्येक मुलाला हाताला काम कसं देता येईल आणि ही जी मुलं आज वंचित राहत आहेत कौशल्यापासून आणि नोकऱ्यापासून आणि उद्योजकापासून, त्या सर्व मुलांना न्याय देण्याचा आपला प्रामाणिक प्रयत्न राहणार आहे. की आम्ही स्किल कार्ड तयार केलेले आहेत. स्किल कार्ड जे आहे स्किल कार्ड जे आहे आम्ही हे प्रत्येक विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचू. त्याचा इंटरेस्ट कशामध्ये आहे, त्याला पुढे काय करायचं आहे, हे स्किल कार्ड आपण आता प्रत्येक घरी पोहोचवणार आहोत. त्या मुलांकडनं आपण हे स्किल कार्ड भरून घेणार आहोत आणि स्किल कार्डमध्ये संपूर्ण माहिती आहे, कुठल्या प्रकारचे कोर्सेस आहेत, काय आहे, आणि संपूर्ण कोर्सेस आपण त्या मुलांना मोफत शिकवणार आहोत. कारण ह्या लेवलचं काम करणारे गरीब घरातले मुलं जी आहेत यांना आपल्याला आव्हान जर करायचं असेल, त्यांची आर्थिक परिस्थिती नाही आहे आणि मी सुद्धा त्याच परिस्थितीतनं एका मोठ्या पदापर्यंत गेलेलो आहोत, तर मला ज्या अडचणी आल्या ते येणाऱ्या माझ्या भावांना नसाव्या, त्यासाठीच आपण हे स्किल डेव्हलपमेंटचं सेंटर उद्या सुरू करतो एक तारखेला.